ठाण्याची शिवसेना आणि शिवसेनेचं ठाणं हे नातं अगदी जुनं आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाच्या स्थापनेनंतर सर्वात पहिली सत्ता ही ठाण्याने शिवसेनेला दिली होती. तेव्हापासून आजपर्यंत महानगरपालिकेपासून अगदी खासदारकीपर्यंत संपूर्ण ठाणे जिल्ह्यात शिवसेनेचं एक हाती वर्चस्व राहिलं आहे. खरं तर ठाण्यामध्ये शिवसेनेचं वर्चस्व प्रस्थापित करण्यामध्ये सिंहाचा वाटा होता तो धर्मवीर आनंदराव दिघे साहेबांचा आणि दिघे साहेबांच्या पश्चात त्यांच्या शिलेदारांनी ठाण्याचा आपला बालेकिल्ला हा अगदी शाबूत ठेवला होता. परंतु मधल्या काळात झालेल्या शिवसेना पक्षाच्या फुटीचे पडसाद ठाण्याच्या या बालेकिल्ल्यावर पडलेले दिसत आहेत. त्यामुळे अगदी एकसंघ असणारी ठाण्याची शिवसेना ही आता मात्र दोन गटामध्ये विभागली गेली आहे. खरं तर ठाकरे विरोधात बंड करणारे एकनाथ शिंदे हे देखील याच ठाण्यातून येतात. त्यामुळे शिवसेना फुटीच्या केंद्रस्थानी पुन्हा एकदा ठाणेच आहे. अशातच येणाऱ्या काळात सर्वसामान्य ठाणेकर हे कोणत्या शिवसेनेला साथ देणार हे येत्या निवडणुकीतच आपल्याला समजून येणार आहे. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जुन्या शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात सेना विरुद्ध सेना असा सामना आपणाला यंदा पाहायला मिळणार आहे. एकंदरीत त्याच निमित्ताने या मतदारसंघाचा राजकीय आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या माझ्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. धर्मवीर आनंदराव दिघे साहेब यांचे खरे शिलेदार म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच खासदार राजन विचारे या नावाचा समावेश होतो आणि हेच राजन विचारे ठाणे लोकसभा मतदारसंघातून नेहमी सगळ्यांना भारी ठरले आहेत. मधल्या काळात झालेल्या शिवसेना पक्षाच्या फुटीनंतर राज्याबरोबरच ठाण्यातील अनेक आमदार, नगरसेवक हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले, परंतु याला अपवाद ठरले ते या मतदारसंघाचे विद्यमान खासदार राजन विचारे. एकनाथ शिंदे यांचे अगदी जिवलग मित्र असणारे खासदार राजन विचारे हे आज पण ठाकरे गटाच्या साथीला असल्या कारणाने ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये अजून पण उद्धव ठाकरे गटाची चांगली अशी ताकद दिसून येते. वैयक्तिकरित्या राजन विचारे यांना मानणारा मोठा असा मतदारवर्ग या मतदारसंघामध्ये आहे. तसेच या संपूर्ण मतदारसंघात विचारेंचा दांडगा असा जनसंपर्क आहे. शिवसेनेचा अगदी छोटा कार्यकर्ता म्हणून आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केलेले विचारे हे आपल्या जनसंपर्कामुळेच ठाण्यातील प्रत्येक घरोघरी पोहोचले आहेत. त्यामुळे शिवसेना फुटीनंतर देखील विचारेंचे या मतदारसंघातील वर्चस्व हे अगदी तिळभर देखील कमी झालेलं नाहीये. त्यामुळेच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ठाणे लोकसभा मतदारसंघात महायुतीची चांगली ताकद असून देखील राजन विचारे यांना शह देणे हे एकनाथ शिंदे यांच्यासाठी सोपं नसणार आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं दिघे साहेबांचा कोणता शिलेदार हे यंदा ठाण्यावर आपलं वर्चस्व सिद्ध करणार हे आपणाला या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. खरं तर शिवसेना फुटीनंतर एकनाथ शिंदे हे जवळपास 40 पेक्षा जास्त आमदारांसह तसेच राज्यातील शिवसेनेचा बऱ्याच खासदारांसह भाजपासोबत महायुतीमध्ये दाखल झाले. त्यावेळी शिंदेचं होमग्राऊंड असलेल्या ठाणे भागातून देखील बरेचसेच आमदार, माजी आमदार, नगरसेवक हे एकनाथ शिंदे यांच्या साथीला गेल्याने या मतदारसंघातील ठाकरे गटाची ताकद ही कमी झालेली दिसत आहे. त्यामुळे यंदाची ठाणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जिंकण्याचं मोठं आव्हान हे उद्धव ठाकरे यांच्यासमोर असणार आहे. अशातच खासदार राजन विचारे पुन्हा एकदा विजय मिळवत या मतदारसंघात आपली किमया करून दाखवणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु महायुतीचा ताकदवर गनिमी कावा छेदणं त्यांच्यासाठी यंदा सोपं नसणार आहे.
त्यामुळे यंदा ठाणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही अत्यंत चुरशीची राहणार आहे. यामध्ये ठाणेकर कोणाला साथ देतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर एकनाथ शिंदे आणि राजन विचारे हे अगदी लहानपणापासूनचे एकमेकांचे मित्र आहेत. या दोघांनी धर्मवीर आनंदराव दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्ह्यामध्ये शिवसेनेची चांगली अशी ताकद वाढवली. एकनाथ शिंदे आणि राजन विचारे यांच्या मैत्रीचं एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर एकनाथ शिंदे यांच्या दोन्ही मुलांच्या आकस्मिक निधनानंतर त्या दुःखातून सावरण्यासाठी कोणती तरी राजकीय जबाबदारी ही एकनाथ शिंदे यांच्याकडे असावी या विचाराने धर्मवीर आनंदराव दिघे साहेबांच्या आदेशानुसार राजन विचारे यांनी ठाणे महानगरपालिकेच्या महापौर पदाचा राजीनामा दिला होता आणि त्यावेळेस त्यांनी एकनाथ शिंदेंना ठाण्याचं महापौर बनवलं होतं. त्यामुळे शिंदे आणि विचारे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू होत्या. परंतु शिवसेना फुटल्यानंतर या दोन्ही नेत्यांच्या दिशा या अगदी विरुद्ध झाल्या आहेत. त्यामुळे कधी काळचे जिवलग मित्र हे आता एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक झाले आहेत. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यावर यापैकी कोण आपलं वर्चस्व सिद्ध करणार हे येत्या काळातच आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्याच्या घडीला ठाणे लोकसभा मतदारसंघाचा विचार करायला गेलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत ताकदवर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असल्याकारणाने या मतदारसंघात शिंदेंच्या शिवसेनेची ताकद ही वाढलेली दिसत आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे देखील या मतदारसंघामध्ये वैयक्तिकरित्या चांगलं वर्चस्व दिसून येतं. परंतु असे असले तरी देखील जुन्या शिवसेनेला मानणारा मोठा मतदारवर्ग देखील या मतदारसंघामध्ये दिसून येतो. तसेच या मतदारसंघातील अनेक जुने सर्वसामान्य शिवसैनिक हे अजून देखील राजन विचारे यांच्या साथीला आहेत. सोबतच विचारे यांचं वैयक्तिक प्राबल्य देखील या मतदारसंघामध्ये दिसून येतं. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत खासदार राजन विचारे यांना शह देणे हे महायुतीसाठी सोपं नसणार आहे. अशातच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून राजन विचारे यांचा सामना कोण करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघाचा सध्याच्या घडीला विधानसभा निहाय आढावा घ्यायचा म्हटलं तर या मतदारसंघामध्ये महायुतीचं चांगलं असं वर्चस्व दिसून येतं. सध्याच्या घडीला या मतदारसंघातील सर्वच्या सर्व 6 आमदार हे महायुतीच्या विचाराचे आहेत. त्यामध्ये वैयक्तिकरित्या भारतीय जनता पार्टीचे 4 आणि शिवसेनेचे 2 आमदार आहेत. तसेच या मतदारसंघातील अनेक नगरसेवक देखील महायुतीच्या साथीला असल्याचे दिसून येते. त्याचाच फायदा यंदाच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला होताना दिसेल. परंतु असे असले तरी देखील शिवसेना फुटल्यानंतर या मतदारसंघात कुठेतरी शिंदे गटाबद्दल विरोधाभास दिसून येतोय. तसेच उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जी सहानुभूती तयार झाली आहे त्याचा फायदा देखील यंदाच्या निवडणुकीत ठाकरे गटाच्या उमेदवाराला या मतदारसंघातून होताना दिसेल. सोबतच शिवसेना फुटीनंतर अनेक राजकीय नेते, आमदार, खासदार हे शिंदे यांच्यासोबत गेले असताना देखील खुर्चीचा मोह न ठेवता निष्ठेने ठाकरेंच्या साथीला राहिल्याने राजन विचारे यांच्याबद्दल या मतदारसंघामध्ये एक सकारात्मक असं वातावरण पाहायला मिळतंय. एकंदरीत याच सर्व गोष्टीचा फायदा यंदाच्या लोकसभा निवडणुकीत राजन विचारे यांना होण्याची शक्यता आहे. तरीही दोन्ही बाजूने विचार करायचा झाला तर ही निवडणूक कोणासाठी सोपी नसणार आहे. दोन्ही बाजूच्या नेत्यांचे काही पॉझिटिव्ह आणि काही निगेटिव्ह पॉईंट आहेत. त्यामुळे या मतदारसंघातून स्वतःला वरचढ ठरवणे हे कोणासाठी सोपं नसणार आहे. त्यामुळे शिवसेना फुटीनंतरच्या या पहिल्याच निवडणुकीत ठाण्याचा मतदार कोणाला साथ देणार हे देखील पाहणं महत्त्वाचं राहील. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ठाणे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ही महाविकास आघाडीमधून ठाकरे गटाच्या राजन विचारे यांना मिळण्याचं जवळपास निश्चित आहे. तर महायुतीमधून या मतदारसंघावर शिवसेनेसोबतच भारतीय जनता पार्टीने देखील आपला दावा केला आहे.
परंतु महायुतीमधील एकूण एक सध्याचं वातावरण पाहता या मतदारसंघाची जागा ही शिंदे गटालाच मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे या निवडणुकीत राजन विचारे विरुद्ध कोण उमेदवार असणार हे अजून निश्चित नाहीये. सध्याच्या घडीला शिंदे गटाकडून आमदार प्रताप सरनाईक तसेच रवींद्र फाटक यांचं नाव उमेदवारीसाठी चर्चित आहे. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं ठाण्याचं मैदान कोण गाजवणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीत सध्याच्या घडीला ठाणे लोकसभा मतदारसंघाचा राजकीय आढावा घ्यायचा झालं तर या मतदारसंघातील सर्व आमदार हे महायुतीच्या साथीला असले तरी देखील वैयक्तिकरित्या सर्वसामान्य मतदारांचा ओढा मात्र राजन विचारे यांच्या बाजूला दिसण्याची शक्यता आहे. त्यामुळेच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत राजन विचारे हे पुन्हा एकदा या मतदारसंघाची निवडणूक जिंकत आपल्या विजयाची हॅट्रिक करणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. की याविरुद्ध अगदी कडक फिल्डिंग लावत mahayuti ठाण्यातून यंदा विचारे यांना पराभवाची धूळ चारणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीत याच निमित्तानं येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला ठाण्याचा पुढचा खासदार कोण होईल असं आपल्याला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.